नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
लखनापुरात युवकाची गळफासाने आत्महत्या. लखनापूर तालुका निपाणी येथे युवकाने गळफासाने आत्महत्या केल्याची घटना शुक्रवारी दुपारी दोनच्या सुमारास उघडकीस आली. संदीप मारुती भोसले, वय अठ्ठावीस, राहणार लखनापूर, तालुका निपाणी असे आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव आहे. याबाबत बसवेश्वर चौक पोलीस स्थानकाकडून समजलेली अधिक माहिती अशी की, मृत संदीप याला काही दिवसापासून दारूचे व्यसन जडले होते. त्याने शुक्रवारी दुपारी दीडच्या सुमारास राहत्या घरी गळफास लावून घेतले. घरची मंडळी त्यांच्या दुसऱ्या घरात होती. सदर घटनेची माहिती निपाणीतील बसवेश्वर चौक पोलीस स्थानकाला देण्यात आली. त्यानुसार बसवेश्वर चौक पोलीस स्थानकाचे उपनिरीक्षक रमेश पवार, हवालदार प्रशांत गुजरी यांनी घटनास्थळी भेट देऊन रीतसर पंचनामा केला. सदर घटनेसंदर्भात मृत संदीप याचा भाऊ अजित मारुती भोसले यांनी बसवेश्वर चौक पोलीस स्थानकात फिर्याद दिली आहे. घटनेनंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी महात्मा गांधी रुग्णालयात पाठविण्यात आला. नंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मृत संदीप अविवाहित होता. त्याच्या पश्चात आई, भाऊ, भावजय असं परिवार आहे. या घटनेची नोंद बसवेश्वर चौक पोलीस स्थानकात झाली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.